नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. 35 बारामती लोकसभा मतदारसंघाची निवडणूक देशाच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेची झालेली आहे. भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस या सर्वांनीच ही निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. महायुती आणि महाआघाडी अशा प्रकारचा संघर्ष या ठिकाणी पाहायला मिळतो. बारामतीमध्ये ननंद भावजाईची लढत संपूर्ण देशात लक्षवेधी झालेली आहे. आपण पुरंदर तालुक्यातील दिवे या गावात आलेलो आहोत की ज्या ठिकाणी सकाळीच माजी राज्यमंत्री आणि 6 वेळा आमदार झालेले आदरणीय दादासाहेब जाधवराव यांनी सकाळीच मतदान केलेलं आहे. आपल्या समवेत या ठिकाणी बाबासाहेब जाधवराव आहेत. बाबाराजे, काय परिस्थिती आहे इथं?
आत्ताच मतदान करून आलो. मी काय सकाळी 7ला कर, मी आधी पोल येतो, बाकीचे मग नंतर 10च्या पुढे जाऊन मतदान करतो. मी आत्ताच मतदान करून आलो. तुम्ही जे आत्ता सांगितलं अटीतटीची इलेक्शन, ही काही अटीतटी बिटीची काही इलेक्शन नाही, एकतर्फी आणि सोपी इलेक्शन आहे. तिथं महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा अजितदादा पवार या प्रचंड बहुमताने येणाऱ्या लोकांमध्ये खूप मोठा उत्साह आहे आणि सगळे नवमतदार खूप मोठ्या प्रमाणावर मतदान करून राहिलेले आहेत आणि त्यांचा हक्क बजावून राहिलेले आहेत. ते आमचे सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, आमचे गणपत अण्णा शितकल आहेत, दिलीप आबा आहेत, आमचे भाऊसाहेब नाना झेंडे आहेत, भाऊसाहेब आहेत, आमचे गुलाब झेंडे आहेत, अमित झेंडे आहेत, आमचा रुपेश राऊत आहे. ही सर्व मंडळी, हे सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावर हे सगळं आमचा बूथ आहे आणि मला नाही वाटत तिथं आम्ही 70% राहू, 60 ते 70%. फक्त आता उन्हामुळे काय होते बघतो, पण सकाळी खूप मोठ्या प्रमाणावर मतदान झालेलं आहे. लोक उत्साही आहेत आणि महायुतीच्या तिन्ही घटक म्हणजे शिवसेना असेल एकनाथ शिंदेची, अजितदादांची राष्ट्रवादी असेल, अगर भारतीय जनता, सगळे एक मुठीने काम करतायत, सगळे चांगले. काही लोक तुम्हाला माहिती आहे गेले 15 दिवसात चुकीच्या माहित्या असं करतात, त्यांचं काय नाही. पण 4 तारखेला पेट्यांमधनं तुम्हाला लक्षात येईल की ह्या 8 पोल आहेत दिवे ग्रामपंचायत आणि झेंडे, हे सगळे पोल पुढे जाणार, सगळे पोल पुढे जाणार. आणि असं नाही की जवळजवळ 60%च्या घरात हे पोल राहतील, काही 70%त राहतील. आणि अतिशय उत्साह आहे मुलांमध्ये, सगळेजण काम करतायत, कसलंही काही नाही. विरोधक जे अफवा पसरवत आहेत, कसली कुठलीही गोष्ट इथं होऊन नाही राहिली. विरोधक सांगतायत की यांनी जेवणं दिली, पैसे दिले, असं काहीही केलं नाही. स्वयंस्फूर्तीने महायुती मोदी साहेबांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याकरता आणि वहिनींना खासदार करण्याकरता, सुनेत्रा वहिनींना खासदार करण्याकरता लोक स्वतःचा जीव ओतून सर्व काही करतायत. आम्ही बाहेरगावाच्या लोकांना सांगितलं की गाड्यांना पैसे देतो. लोक म्हटले नको, महायुती करता, मोदींना पंतप्रधान करण्याकरता, वहिनींना खासदार करण्याकरता आणि महायुतीचा विजय करण्याकरता आम्ही सर्वजण आमच्या पैशाने येऊ. सर्व काही व्यवस्थित चाललं.
धन्यवाद.